बाबा असे नाद नाही करायचा. हॅलो, हा काय आलं? कोण आहे?
काय आलं रे?
थांबा रे एक मिनिट तुम्ही. हा
काय आलं?
थांबा एक मिनिट.
काय रे सांग ना.
थांब म्हणलं तर. कोण आहे? दे बरं त्याचे फोन. हा काय झाला विषय? तेवढा विषय मिटून घ्या, माझ्याकडे या यायला नका लावू. तुला सांगितलेलं कळतं का? काय असेल ते काय असेल ते विषय ना ते मिटून घे, परत मला फोन करायला लावू नको, कळलं ना?
काय झालं रे पोरा?
काय ना बाबा,
सांग की नक्की काय आलं पोरा?
काय झालं?
काय नाही बापू, जरा कॉलेजमध्ये जरा विषय झालता, तर तेच चालू होतं, त्यांची जरा बांधणं मिटत होतो.
काय झालं रे पोरा?
माझ्या मित्राला आहे ना पोराने अडवलं होतं.
कोणती पोरं? काय झालं?
काय झालं? कुणाला अडवलं होतं?
तुला लागलं तर नाही ना?
तू येडी बिडी का जरा?
माहिती तुम्ही किती हुशार आहे.
होय रे पोरा, तुला लागलं बिगलं नाही ना तुला?
ती तर अति हुशार आहे.
अगं आई, मला काहीच नव्हतं झालं. माझ्या मित्राची भांडणं झाली, मी या फोनवरून मिटवलं लगेच.
तुला काय गरज होती त्यांच्या मारणात मध्ये पडायची?
आई, आपली तेवढी हवा आहे कॉलेजमध्ये.
नका सांगू तुमची हवा.
अ बाई, कॉलेजमध्ये आपली एवढी पावर होती का? नाद नाही करायचं पण नाद. आ
बघते मी तुझी पावर रोज.
अरे तुझी तर पावर होती, पण माझा दरारा होता दरारा.
कुठं होतं बाबा दरारा?
कॉलेजमध्ये होतं, कॉलेजमध्ये.
झालं चौथी शिक्षण आणि कुठं कॉलेज?
काय का असा ना, पण दरारा होता ना.
राहू दे तुमचा दरारा.
मी होते तुमच्या दरारा बघायला.
काय पाहिला माझा दरारा?
पोरांनी डबे खातानी खाल्ला मार, पोरांचा मार खाल्ला होता तुम्ही.
तू शांत बस, माझा होता दरारा.
बाबा माहिती आहे तुमचा आम्हाला दरारा.
बापू, बाबाला आहे ना अजून पण सगळी गावात राहतात.
हा <laughs>
काय झालं तुला हसायला?
काय झालं आत्या तुम्हाला हसायला?
सगळी घाबरते असं म्हणतोय पोरग म्हणून हसले.
जा मग सरबत कर मस्त.
उठा तुम्ही, घ्या हाताने करून दाखवा तुमचा दरारा.